दिवाळीनंतर सगळीकडेच थंडी पडायला सुरुवात होते आणि एकदा थंडी सुरू झाली की सुरुवात झालीच म्हणून समजायची आजारांना. आजार कोणते? थंडी, ताप, सर्दी, खोकला या सर्व आजारांना आपल्याकडे सुरुवात होते. यासाठी यावर एक उपाय म्हणून आपण एक काढा बनवणार आहोत. जरी तुम्हाला सर्दी झालेली नसेल तरीही तुम्ही हा काढा घेऊ शकता, कारण हा एक इम्युनिटी बूस्टर आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे ओली हळद. ओली हळद नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी सुकी हळद जी आहे आपली मसाल्याच्या डब्यातली ती घालून घेऊ शकता. आलं घालायचं आहे, दोन्हीही एक एक इंच घेतलेलं आहे मी. त्यानंतर दोन लवंग घेतलेले आहेत, चार मिरे घेतलेले आहेत, सोबत दालचिनी घालायची आहे थोडीशी क्रश करून, जेणेकरून खलबत्त्यामध्ये ती छान कुटली जाईल. यानंतर मी त्यामध्ये एक वेलची घालून घेतलेली आहे, ती माझी दाखवायची राहिली आहे त्याबद्दल सॉरी, पण वेलची पण घालून घ्यायची आहे आणि मग सगळं छान कुटून घ्यायचं आहे. आता हळद जर आपण घातली तर यामध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपल्याला मिरे घालत घातलंच पाहिजे, म्हणून आवर्जून यामध्ये लवंग नसेल एक वेळ तरी चालेल, पण मिरं हे घालून घेतलंच पाहिजे. हे सर्व छान कुटून घ्यायचेत, जास्त नाही म्हणजे एकदम त्याची पेस्ट नाही बनवायची आपल्याला, फक्त क्रश करून घ्यायचे चांगले, जेणेकरून पाण्यामध्ये याचा छान असा अर्क उतरला जाईल, चव पाण्याला अगदी सुंदर येईल, शिवाय थोडीशी तिखट येईल कारण आपण यामध्ये आलं वापरलेलं आहे. बरं, हे सगळं छान कुटून झालेलं आहे. या सर्वसाठी सर्व साहित्यासाठी मी एकूण दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. हे दोन ग्लास पाणी तुम्हाला कमी करून घ्यायचे, म्हणजे उकळून उकळून ते आटवून घ्यायचे. कमीत कमी तीन वाट्या शिल्लक राहील पाणी, म्हणजे चार वाटी पाणी जर घेतलं तर एक वाटी पाणी त्याचं आटवून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून फक्त तीन वाटी पाणी शिल्लक राहील. मी दोन ग्लास पाणी घेतलं होतं, त्याचं दीड ग्लास झालेला आहे, तोपर्यंत मी ते आटवून घेतलेलं आहे छान. प्लस त्यामध्ये आपण आवर्जून तुळशीची आठ दहा पानं घालायची आहेत. ही आठ दहा पानं जर आपण घातली तर त्यामुळे अतिशय छान त्याची टेस्ट येते. शिवाय तुळशीच्या पानांमध्ये जे अँटीऑक्सिडंट्स असतात ते आपल्या बॉडीला मिळतात आणि आपली बॉडी लवकर रिकवर होते. बरं, याचबरोबर आपल्याला याची थोडीशी हीट वाढवण्यासाठी किंवा मग याची चव थोडीशी जास्त छान होईल, अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच पिऊ शकतील, लहान मुलेही आवडीने पितील, असं करण्यासाठी यामध्ये आपण घालायचं आहे गूळ. मी तीन वाटी काढा बनवण्यासाठी या ठिकाणी एका मोठ्या सुपारी एवढा गुळाचा खडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर दोन चमचे गुळाची पावडर अगदी इनफ आहे. बघू शकता गूळ सुपारीच्या खड्या एवढाच आहे, यापेक्षा जास्त घेतलेला नाही आहे. गूळ घालून तो मेल्ट होईपर्यंत आपण काढा आपला छान उकळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा आहे आणि हा काढा सर्व करायला घ्यायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून तेही तुमच्यासारखे छान healthy राहतील. ठीक आहे, अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.